आता ते आता तपासण्याच्या गोष्ट आहे ते. पण मुद्दा असा आहे की रावणाचे गुण ज्याच्या स्वभावामध्ये आहेत त्यांनी स्वतःला राम बोलून घेऊ नये. आणि संजय राजाराम राऊतनी थोडे 90 मारून अगर पत्रकार परिषद दिली तर मला असं वाटतं की असे सगळे उपमा तो देणार नाही. त्यांनी थेट अगर उद्धव ठाकरेकडे थोडं जवळ जाऊन पाहिलं तर तो दहा तोंडी रावण आहे आणि ज्या रावणाने आज रामराज्याला आव्हान दिलेलं आहे त्या रावणाला 2024मध्ये आम्ही निश्चित पद्धतीने गाडू.
राहुल नार्वेकर हे निवडणूक आयोगाचे डोमकावळे आहेत. काल त्यांनी नाशिकला येऊन शिवसेना काय आहे ती पाहायला हवी होती. शिवसेना ही कागदावर नाही तर ती रस्त्यावर आहे असं Sanjay Raut म्हणतात.
कारण का उद्धव ठाकरेची शिवसेना आज रसातळालाच गेलेली आहे, रस्त्यावर आहे किंवा गटारात आहे हे आता नाशिकला जाऊन आम्ही पाहतो. आणि राहुल नार्वेकर जी अगर डोमकावळे होते तर तुमचा मालकाचा मुलगा तो तुमच्या अपेक्षेप्रमाणे नसल्यामुळे तुम्हाला आज झोंबणारच. उद्या अगर तुमच्या अपेक्षेप्रमाणे अगर त्यांनी निकाल दिला असता तर तरी त्यांना डोमकावळं म्हटलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊतनी मला द्यावं.
राहुल गांधींना काल मंदिरात जाण्यापासून रोखल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे आसाममध्ये.
नाही, कारण का राहुल गांधी हा संधीसाधू हिंदू आहे, त्यांना मंदिर जाण्यापासून रोखण्याची काही कारणं मला वाटतं आसामच्या मुख्यमंत्र्यांकडे चांगलीच असतील आणि म्हणून त्यांना रोखलं असेल.
गोविंदगिरी महाराजांनी शिवरायांची तुलना मोदींशी केल्यामुळे रोहित पवारांनी एक ट्विट केलंय, शिवराय जसे निश्चयांचे महामेरू तसेच मोदी असल्याचा केला होता उल्लेख.
पण मला आठवणीत असं आहे की जाणता राजा म्हणून पवार साहेबांचा पण उल्लेख अगोदर झाला होता, तेव्हा मग रोहित पवारांना ते चाललं होतं का? तर कदाचित तेव्हा ते शाळेत असतील. म्हणून मोदी छत्रपती शिवरायांचे गुण अगर मोदी साहेबांमध्ये कोणाला दिसत असतील आणि त्याचा उद्गार अगर त्यांनी काढला असेल तर त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घेऊ नये. आणि अगर त्याच्यावर आक्षेप घ्यायचा असेल तर त्यांच्या आजोबांना जाणता राजाचं जी उपमा दिली त्याच्यावर पण आक्षेप घ्यावं.
तर सुप्रिया सुळेने ट्विट केलंय, हा काळ आव्हाने घेऊन आलेला आहे, लढू आणि अडचणींवर मात करू, लढेंगे और जीतेंगे.
तर ती चांगली गोष्ट आहे ना. आता कोणाबरोबर लढणं हे मला वाटतं ताईंनी निश्चित करावं, कारण जे स्वतःच्या सख्या नातेवाईकाला न्याय देऊ शकले नाही, ज्यांनी वर्षानुवर्ष अजितदादांवर अन्यायच केला, वर्षानुवर्ष पार्थ पवारवर अन्यायच केला, त्यांनी कदाचित पहिलं त्यांच्या विरुद्ध लढून दाखवावं आणि मग दुसऱ्यांची भाषा करावी.
भाजपात विष्णूच्या 13व्या अवताराचा जन्म घेतलेला आहे. आम्ही आमच्या रामाचं पूजन करू, तुम्ही तुमच्या विष्णूचं पूजन करा, असं Sanjay Raut म्हणतात.
मी तेच बोललो ना, रावणाला धातोंडी रावणाला राम बोलवणं हे मुळामध्ये संजय राजाराम राऊतला ते कळत नसेल, कारण का त्यांनी जवळ जाऊन थोडं उद्धव ठाकरेला पाहिलं तर परत एकदा सांगतो धातोंडी रावणच आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.